जिल्हा परिषदेचे माजी सभापती शिवराज पाटील होटाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली या 50 गावातील प्रमुखांचा दादांच्या आणि तटकरे साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पक्ष प्रवेश सुरू होतो आहे. मी सुरुवातीला नांदेड जिल्हा परिषदेचे माजी सभापती शिवराज पाटील होटाळकर यांना विनंती करतो की आपण स्वागत करावं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. विनायक बापूराव शिंदे, आपला पक्षप्रवेश झाल्यावर आपण आपल्या जागेवर बसायचा आहे. सर्वांचा पक्षप्रवेश आपल्याला बघायचा. देवीदास शिंदे, प्रभाकर मोरे, राजेश बावणे, संजय कंदुके, गंगाजी ताटे, बालाजी ताटे, गणेश पवार, शिवाजी पवार, मोहन देशमुख, अशोक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश अध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांचाही या ठिकाणी होटाळकर सरांच्या शुभ हस्ते सत्कार होतो आहे. नांदेड जिल्हा परिषदेचे माजी सभापती सन्माननीय शिवराज पाटील यांना विनंती करतो की आपण आपल्या 2 मिनिटांमध्ये स्वागत.